नमस्कार, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मी आज आलेलो आहे मुंबईला आणि ते कळवा नाका म्हणून एरिया आहे ठाण्याच्या एरियात. इथे अतिशय प्रसिद्ध असं लस्सीचं दुकान आहे, ते आपण कव्हर करणार आहोत. त्याचं नाव आहे लस्सी किंग. नावातच सर्व काही येतं. त्याला का लस्सी किंग म्हटलं जातं आपण बघूया. The lassi king exactly कळव्या नाक्याला असलेलं हे शॉप. इथे व्हरायटी ऑफ लस्सी मिळते, पाहू शकतो किती व्हरायटी आहे. ताक देखील अवेलेबल आहे, इतक्या व्हरायटी आहे लस्सीच्या. माझ्यासोबत आता ओनर आहेत. आपलं नाव?
आझाद सिंह.
जी. आणि अं, कधीपासून चालू केलं आहे आपण शॉप?
हा, बयालीस वर्ष झाले आम्हाला, फोर्टी टू इयर्स झाले आम्हाला.
अच्छा, कोणी चालू केलं होतं?
डॅडीने डॅडीने स्टार्ट केला. आम्ही सेकंड जनरेशन आहे.
क्या बात आहे. आणि इथे एक व्हरायटी ऑफ लस्सी मिळता बघतो मी. इथली फेमस कोणती लस्सी आहे तुमची?
आमचे इथे मँगो आहे, ड्रायफ्रूट आहे, गुलकंद आहे, पंजाबी आहे. सर्वात बेस्ट बेस्ट लस्सी आमच्याकडे. मलाई लस्सी आहे.
आणि ऑल सीझनमध्ये चालू असतं?
हा, बारा महिने आमचं सेम सेम लस्सी आम्ही विकतात.
आणि रिस्पॉन्स पण सेम?
सेम सेम. तुम्ही आहे, तुम तुमच्यामुळे आमचा धंदा असतं.
क्या बात आहे. सो ही कोणती लस्सी आहे?
हा, मलाई लस्सी आहे.
सो ही आहे मलाई लस्सी आणि इथे व्हरायटी ऑफ लस्सी मिळता बघू शकतो आपण.
दाखवतो मलाई.
येस.
एकदम छान.
सर, कशी टेस्ट आहे?
एकदम छान.
अच्छा, कधीपासून कधीपासून येता तुम्ही?
बरेच वर्ष, दहा पंधरा वर्ष.
अच्छा, तुम्ही कोणती ऑर्डर केली होती?
आम्ही लस्सी, स- मलाई लस्सी.
बरं बरं. काका तुम्ही?
मलाई लस्सी.
अच्छा, मलाई लस्सी फेमस आहे इथली. हा,
हा हा लस्सी आहे मलाई.
सो ही आहे मलाई लस्सी, अप्रतिम आहे लस्सी. नक्की या, व्हिजिट करा. लोकेशन आहे एक्झॅक्टली कळवा नाका. मी आता टेस्ट करणार आहे लस्सी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्त तर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.